नमस्कार सेविका ताईंनो, मी पुष्पावती चंद्रकांत मोरे, अंगणवाडी सेविका वेळोदे भगिनींनो, तुमच्या आवडत्या चॅनलवर म्हणजेच Active अंगणवाडी चॅनलवर तुमचं खूप खूप स्वागत करते. सेविका ताईंनो, आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून एक खूप महत्त्वाची माहिती मी तुम्हाला सांगणार आहे आणि तुम्हाला सगळ्यांना माहिती की हे तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, फक्त आपल्याला कशा पद्धतीने ते मांडायचे. बघा, आपण गेल्या काही दिवसापासून म्हणजे गेल्या जवळजवळ सहा महिन्यापासून आपण एफ आर एसचं काम करत आहोत आणि जवळजवळ ते काम आपलं ऐंशी ते पंच्याऐंशी टक्केच्यावर आपलं एफ आर एसचं काम झालेलं आहे. परंतु आता एक खूप मोठी समस्या निर्माण झालेली आहे. एफ आर एस करत असताना तर आपल्या सगळ्यांना खूप अडचणी आल्या, मला देखील अडचणी आल्या, कारण की मी तुमच्यातलीच एक ताई आहे, त्याच्यामुळे मला सगळं माहिती आहे की आपल्याला कुठल्या कुठल्या परिस्थितीला सामोरं जावं लागलं. तर बघा सेविका ताईनो, मी तुमच्यातलीच एक ताई आहे, त्याच्यामुळे जी अडचण येते तर ती अडचण मला पण येते, तुम्हाला पण येते. आता पण तरी पण ही केंद्राची योजना असल्यामुळे आपल्याला ही ठराविक कामं ही करावी लागतात. परंतु आत्ता आपलं ऐंशी ते पंच्याऐंशी टक्केच्या वर काम झालं तरी देखील आपल्याला दर महिन्याला फोटो कॅप्चर करायचा आहे. याच्या याच्यामध्ये मात्र आपला खूप वेळ जात आहे, कारण की आता चेहरा जुळत नाही. ही अडचण सगळ्यांना येते, मला देखील आली, आपल्याला देखील येत आहे. तर आपण एक करू शकतो, कारण की केंद्राची योजना आहे, तर आपल्याला कमीत कमी याच्यासाठी एक प्रयत्न आपण सगळेजण मिळून, मग याच्यासाठी फक्त महाराष्ट्र नाही तर पूर्ण देशभरातनं याच्यासाठी प्रयत्न होणं महत्त्वाचं आहे. परंतु सद्यस्थितीला आपण जेवढ्या महाराष्ट्र महाराष्ट्रातील सेविका आहे तर आपण हा प्रयत्न करूया, आपल्या माध्यमातून आपण त्यांच्यापर्यंत ही जी समस्या आहे ती मांडण्याचा प्रयत्न करूया. मग त्याच्यासाठी आपल्याला काय करायचंय, कारण की आपण फक्त प्रयत्न करू शकतो आणि जर सगळ्यांची एकजूट झाली, एक पद्धतीने सगळ्यांची जर ही समस्या अशा पद्धतीने मी ज्या पद्धतीने लिहित आहे या पद्धतीने जर सगळ्यांनी मांडण्याचा प्रयत्न केला तर किंबहुना फरक पडू शकतो की एका जणाने एक दोन जणांनी जर हे केलं तर होणार नाही. त्याच्यासाठी सगळ्यांनी प्रयत्न करायचा आहे. त्याच्यासाठी आपल्याला आपलं जे आणखीचं ऑप्शन आहे याच्यावर आपल्याला जायचं आहे, या ऑप्शनवर आपल्याला जायचं आहे. आणखीच्या ऑप्शनवर आपण आता आलेलो आहोत आणि ते आल्यानंतर बघा आपल्यासमोर जे पेज ओपन झालेलं आहे तर त्याच्यात आपल्याला समस्या मांडा याच्यावर आपल्याला जायचं आहे. आता आपल्याला ही आपल्यासाठी समस्याच आहे, कारण की आपण अगदी व्यवस्थितरित्या फोटो कॅप्चर करून देखील चेहरा जुळत नाही. मी देखील वेगवेगळ्या ट्रिक्स देखील सांगितल्या, त्यांचे त्यांचा देखील उपयोग होत नाही. माझे देखील अजून पाच लाभार्थी फोटो कॅप्चर आणि टी एच आर द्यायचे बाकी आहे. तर ही अडचण सगळ्यांना येत आहे, त्याच्यामुळे आपण हा प्रयत्न करून बघायला काही हरकत नाही. त्याच्यामुळे सगळ्यांनी करायचं आहे. जे मी लिहिलेलं आहे एक सारखंच जर आपण सगळ्यांनी लिहून पाठवलं, ही खूप मोठी समस्या आहे. तर आपण जर आपला आहार दोन महिन्यासाठी येतो तर कमीत कमी आपल्याला दोन महिन्यात फोटो कॅप्चर होणं अपेक्षित आहे, किंवा जर दोन महिन्यातनं जरी फोटो कॅप्चरचं असेल तर त्यांनी कमीत कमी त्या त्यामध्ये दुरुस्ती करणं अपेक्षित आहे. जर दुरुस्ती होत नसेल तर आपल्याला एफ आर एसचं काम आपलं झालेलं आहे. तर आता दर महिना कुठल्याही प्रकारचा फोटो कॅप्चर न करता आपल्याला डायरेक्ट टी एच आर कसा भरता येईल याच्यासाठी आपल्याला प्रयत्न करायचे आहे. तर आपण प्रयत्न करू शकतो आणि आपल्याला आपले वरिष्ठ सांगत असतील, आपल्या मॅडम सांगत असतील, ते त्यांचं काम करतात, आपण आपल्या पद्धतीने काम करायचं. ते त्यांचं काम करत आहेत तर आपण आपल्या पद्धतीने ही समस्या मांडू शकतो असं मला वाटतंय. तुम्हाला काय वाटतं हे तुम्ही कमेंटमध्ये सांगायचं आहे की हे माझं बरोबर आहे किंवा नाही. मला वाटतं हे आपण एकजूटरित्या जर केलं तर कधी कदाचित फरक पडू शकतो. तर आपल्याला समस्या या ऑप्शनवर जायचं आहे. त्याच्यानंतर आपल्यासमोर या पद्धतीचं पेज ओपन होईल. आपण याआधी पण हे पाहिलेलं आहे, सगळ्यांना माहिती आहे. तर इथे आपल्याला काय करायचं लक्षात ठेवा, इथं नाव टाकायचं आहे, इथं ईमेल I D टाकायचा आहे, इथं जो लॉगिन मोबाईल नंबर आहे तो टाकायचा आहे. याच्यानंतर विषय मी तुम्हाला जे लिहिलेलं आहे ते पण दाखवते, हे भरायचं आहे. आता तुम्हाला प्रश्न पडला असेल ईमेल I D कुठून घ्यायचा, तर बघा आपली जी प्रोफाईल आहे आता चालू मी तुम्हाला पेजच्या सुरुवातीला दाखवलं, तिथं प्रोफाईलवर जर आपण क्लिक केलं तर तिथं आपला ईमेल I D असतो, तिथून तुम्ही ईमेल I D टाकू शकता. त्याच्यानंतर आपला जो लॉगिन नंबर आहे तोच टाकायचा आहे. आणि त्याच्यानंतर आता पुढचं आपल्याला इथं काय लिहायचं आणि इथं काय लिहायचं, याला लिमिटेशन आहे. बघा इथं पन्नास अक्षरं आहेत, अक्षरं आहेत, शब्द नाहीत. आणि इथं अडीचशे शब्द अक्षरं आहेत, अक्षरं म्हणजे अक्षरांमध्ये आपल्याला मोजक्याच याच्यामध्ये आपल्याला ते मांडायचं आहे. तर मी देखील तो प्रयत्न केला, त्याच्यावर पन्नास अक्षरांच्या वर इथे चालणार नाही आणि अडीचशे अक्षरांच्या वर इथं चालणार आहे. अक्षर आहे, शब्द नाही, त्याच्यामुळे आपल्याला तेवढंच लिहिता येणार आहे. लिहायचं खूप आहे परंतु आपल्याला थोडक्यात ते आपल्याला मांडायचं आहे. तर बघा इथं मी काय काय लिहिलंय ते तुम्हाला दाखवते. तर बघा मी तुम्हाला नाव पण टाकलेलं आहे, बाकीच्या गोष्टी तुम्हाला माहिती आहे आता सध्या खूप फ्रॉड होत आहेत, त्याच्यामुळे ईमेल I D आणि आपला मोबाईल नंबर कृपा करून कोणाला द्यायचा नाही, कोणाचा फोन आला तो घ्यायचा नाही, हे पण मी वारंवार सांगत असते. मी देखील व्हिडिओच्या माध्यमातून खूप काळजी घेते, मी कधीच ते दिसत नाही, फक्त मी माझं नाव टाकते, नावाचा काही फरक पडत नाही, परंतु mobile number email I D हा खूप महत्त्वाचा आहे, त्याच्यामुळे हा देखील कोणाला द्यायचा नाही आणि सांगायचं देखील नाही. त्याच पद्धतीने आपल्याला पालकांना देखील सांगायचं आहे. तर बघा मग आता हे टाकून झालं, आता आपल्याला हे जे दोन कॉलम आहेत तर ते आपल्याला भरायचे आहेत, ही आता हे तुम्हाला बघायचे आहेत. तर बघा ज्या पद्धतीने मी टाईप केलेलं आहे त्याच पद्धतीने तुम्हाला सगळ्यांना टाईप करून टाकायचं आहे. एवढी काळजी मात्र तुम्ही सगळ्यांनी घ्यायची आहे, एवढं लक्षात ठेवा, ते खूप महत्त्वाचं आहे. बघा इथं मी एवढं टाकले एवढंच टाका, फोटो कॅप्चर अडचण चेहरा जुळत नाही असे येते, कारण की पन्नास अक्षरांच्या वर घेत नाही, त्याच्यामुळे मी एवढंच लिहिलं. आणि त्याच्यानंतर इथं देखील मी अशा पद्धतीने लिहिलं, आपण देखील ह्या पद्धतीनंच लिहा, असं जाणं महत्त्वाचं. एफ आरचे काम पूर्ण झाले आहे तरी आता टी एच आर भरताना फोटो कॅप्चर हे ऑप्शन न येता डायरेक्ट टी एच आर भरता यावा, कारण दर महिन्याला फोटो कॅप्चर करताना चेहरा जुळत नाही असे वारंवार आपल्याला ऑप्शन येते आणि एकाच लाभार्थ्याची चार ते पाच वेळेस जरी आपण करतो तरी ते होत नाही. एक तर ॲप ॲप्लिकेशनमध्ये दुरुस्ती व्हावी आणि जर दुरुस्ती होत नसेल तर आपल्याला दोन महिन्यांनी टी एच आर येतो तर दोन महिन्यांनीच आपल्याला फोटो कॅप्चर करण्यात यावा, अन्यथा आपलं एफ आरचं काम झालेलं आहे तर डायरेक्ट टी एच आर भरण्याचं ऑप्शन द्यावं.
ह्या पद्धतीनं आपण मांडणी केलेली आहे. पूर्ण लिहिता येणार, जास्त शब्द अक्षर आपल्याला इथं टाकता येणार नाही, त्याच्यामुळे मी एवढंच लिहिलेलं आहे, नाही तर मी पुढे म्हणणार होती. जर तुम्हाला फोटो कॅप्चरच करायला लावायचा आहे तर तुम्ही कमीत कमी त्या ॲप्लिकेशनमध्ये दुरुस्ती करा. एक तर मग दोन महिन्यासाठी आहार येतो तर दोन महिन्यामध्ये आपल्याला फोटो कॅप्चरचा ऑप्शन यावं, आणि जर दर महिन्याला फोटो कॅप्चर करा असं म्हणत असतील तर त्यांनी एका मिनिटात फोटो कॅप्चर होईल अशा पद्धतीची दुरुस्ती करावी. आणि त्याच पद्धतीने नेटवर्कची अडचण आहे, खूप साऱ्या अडचणी, तर याचा देखील गांभीर्याने विचार करावा. खूप याच्यामध्ये बसत नाही, परंतु आपण एवढा जरी संदेश त्यांच्यापर्यंत पोहोचला आणि एकसारखं जर असलं तर मला असं वाटतं तर नक्कीच त्याचा परिणाम त्यांच्यावर होऊ शकतो आणि आपल्यासाठी खूप महत्त्वाचे आहे. कारण की याच्यामुळे आपलं नुकसान काय होते की आपल्या बालकांना आपलं पुरुषालय शिक्षण देण्यामध्ये आपल्याला थोडं फार प्रमाणामध्ये दुर्लक्ष होतंय आणि आपले मुलं प्रायव्हेटला जातात, त्याच्यामुळे आपल्याला हे करावंच लागणार आहे. कारण की आपण बंद तर करू शकत नाही, परंतु विनंतीच्या माध्यमातून हे याच्यात बदल होऊ शकतो किंवा ते दुसरे आणखी पर्याय वापरू शकतात. आणि त्याच्यानंतर सबमिटवर आपल्याला क्लिक करायचे. त्याच्यानंतर ह्या पद्धतीचं ऑप्शन आपल्यासमोर येणार. ह्या पद्धतीचं ऑप्शन आल्यानंतर मात्र आपल्याला एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे, ती म्हणजे बघा इथं आपल्याला तिकीट येणार. हे हे जे मी ब्लँक केलेलं आहे तिकीट येणार, तर हे मात्र लिहून ठेवा आणि त्याच्यानंतर ठीकवर क्लिक करा. ते लिहून ठेवा, तर ते तिकीट क्रमांक आहे त्याचं, ते तो तिकीट क्रमांक जो आहे तो लिहून ठेवा. तो तिकीट क्रमांक आपल्यासाठी खूप महत्त्वाचा आहे, त्याच्यामुळे तो लिहून ठेवा. कारण की आता भविष्यातील संदर्भासाठी कृपया हा तिकीट I D लक्षात ठेवा. त्याच्यामुळे तिकीट क्रमांक जो असेल तो लिहून ठेवायचा आणि त्याच्यानंतर ठीकवर क्लिक करा. तिकी तिकीट क्रमांक लिहिल्याशिवाय ठीकवर क्लिक करू नका, नाहीतर रद्दवर क्लिक केलं तरी चालेल, परंतु तिकीट क्रमांक लिहिल्याशिवाय ठीकवर क्लिक करायचं नाही. अशा पद्धतीने महाराष्ट्रातील सगळ्या आपल्या सेविका ताईंनी जर हा प्रयत्न करण्याचा प्रयत्न केला तर कदाचित आपलं घराणं, आपली समस्या पोषण ट्रॅकर टीमपर्यंत जाऊ शकते आणि त्यांना नक्कीच जाणवेल की नेमका एवढ्या सगळ्या जर ताई देत आहेत तर नक्कीच खूप मोठा प्रॉब्लेम असू शकतो. त्याच्यामुळे आता मी आपल्या याच्यामध्ये देखील तो प्रश्न मांडण्याचा प्रयत्न करणार आहे, परंतु आपण आपल्या पद्धतीने हा प्रयत्न करायला काहीच हरकत नाही. एवढंच मला व्हिडिओच्या माध्यमातून सांगायचं आहे. व्हिडिओ खूप छोटा होणार होता, परंतु तुम्हाला सगळं डिटेलमध्ये समजावं म्हणून मला सांगावं लागलं. आता हा माझा जो प्रयत्न आहे हा बरोबर आहे का असं तुम्हाला जर वाटत असेल तर तुम्ही तसं कमेंट बॉक्समध्ये टाकावं. एवढंच सांगते आजच्या व्हिडिओपुरतं एवढंच. धन्यवाद.